हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल की हा कुठला व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ आहे दसऱ्यामधला. पण काही तांत्रिक कारणामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही बरेच दिवस आणि खूप जणांनी मिस केलं की मी व्हिडिओ का टाकत नाही आहे, DM केले, मेसेज केले की व्हिडिओ का येत नाही आहे. तर थोडासा प्रॉब्लेम होता, फोन जरा खराब झाला होता म्हणून मी व्हिडिओ टाकू शकले नाही. तर हा जो आपण व्हिडिओ बघणार आहोत तो हा दसऱ्यामधला होता. ॲक्च्युली तेव्हाच टाकायचा होता, पण तेव्हा मला टाईमही भेटला नाही आणि फोनही नंतर खराब झाला, म्हणून हा व्हिडिओ आत्ता टाकते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एक मस्तपैकी एक गंमत आणली होती, आपल्या लहानपणीची आठवण. जर कोणाकोणाला जर हा व्हिडिओ बघून जर ते आठवत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे जे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि ती गंमत काय होती किंवा आम्ही काय काय मज्जा केली तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि शक्यतो मी इथून पुढे प्रयत्न करणार आहे की नवीन नवीन व्हिडिओ मी रोज टाकेल, तर त्याच्यामुळे आत्ता सबस्क्राईब करून घ्या. मस्तपैकी तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि खरं तर व्हिडिओतून इन्फॉर्मेशन व्हिडिओ असतात माझे बरेचसे की त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळते. आणि हा कुठलाही खोटा व्हिडिओ नाही आहे. बऱ्याच जण म्हणतात की खोटे असतात यूट्यूबवरचे व्हिडिओ, तसं नाही आहे, तर ते खरेही असतात काही काही. तर तुम्ही एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेल व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि कमेंट करत चला की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही आहे. तर मस्तपैकी आपण याचं गंमत बघणार आहोत दसऱ्यामधली, तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड, आम्ही आमच्या इथे दसऱ्याला एक यात्रा लागते, तर तिथे बऱ्याच प्रकारचे असे आकाश पाळणे असतात, मुलांसाठी छोटे छोटे ट्रेन असतात आणि मुलं तिथे खूप एन्जॉय करतात. तर खरं तर आपल्या लहानपणी जे आहे वर्षाला वर्षाला म्हणजे दसरा असेल तर देवीची यात्रा लागायची आणि ती फक्त वर्षातनं एकदाच यायची, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं खूप आकर्षण होतं. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. जेव्हा आपण इमॅजिकाला जातो होतो किंवा तिथे दुसरीकडे गार्डनमध्ये जातो, तिथे असे जे असतात पाळणे ऑलरेडी लागलेले असतात आणि आत्ताच्या पिढीला जे आहे त्याचं आकर्षण जास्त राहिलेलं नाही आहे. पण आपल्या लहानपणी जे आहे आकाश पाळणे म्हणा किंवा यात्रा म्हणा, याचं खूप सारं आकर्षण असायचं आपल्याला आणि खूप मजा यायची की वर्षातनं एकदाच ती गोष्ट करायला भेटायची, एकदाच ते फक्त आकाश पाळणे आपल्याला बघायला भेटायची, तर खूप मजा यायची तेव्हा. तर आता तसं राहिलेलं नाही आहे. आत्ताच्या पिढीला त्याचं महत्त्वच कळत नाही किंवा ते त्यांना त्यांचा जो आनंद आहे तेच घेता येत नाही, कारण की ते तुम्ही कुठे गार्डनमध्ये गेले तर ते बघायला भेटतात. तर अशाच इथे आम्ही यात्रेमध्ये गेलो होतो, तिथे जे आहे आम्हाला अशी फटफट आवाज करणारी जी आहे पाण्यातली बोट दिसली आणि ही बोट जी आहे आपण सगळ्यांनी आपल्या लहानपणी नक्कीच घेतली असेल आणि ह्या यात्रेमध्येच भेटते आणि तेव्हा ती हार्डली 20 रुपयाला 10 रुपयाला भेटायची, पण आता तसं राहिलेलं नाही. ही बोट जी आहे ती आता 50-60 रुपयाला भेटते. तर आम्ही जी बोट आहे ती बघितली आणि मुलांना ती कळावी, त्याच्यामागचं सायन्स काय आहे ते कळावं म्हणून आणली होती. तर पहिले मी मुलांना ती त्याच्यामध्ये पाण्यामध्ये जे टाकलं आणि त्याच्यामध्ये टाकून बघितलं दिवा लावून, तर ती चालत नव्हते. त्याच्यामध्ये मुलांना सांगितलं की याच्या जे खालच्या साईडला आहे बॅक साईडला आउटलेट आणि इनलेट एक पाईप असतो, तर ते पाईप जो आहे बॅक साईडला आपण त्याच्यामध्ये पाणी भरावं लागतं आणि असं वरच्या साईडनी जे आहे अशी छोटीशी मेणबत्ती त्यांनी दिलेली असते की ती आतमध्ये आपल्याला त्याच्या टबखाली जी आहे ती लावावी लागते. आणि जेव्हा त्या उष्णतेने किंवा त्या दिव्याच्या उष्णतेने जी आहे ती पाण्याची वाफ होते आणि जे आउटलेट आपला पाईप जो आहे त्याच्यामध्ये ती वाफ बाहेर पडते आणि ही बोट जी आहे पुढे सरकते. तर हेच मला मुलांना दाखवायचं होतं की जे मुलांना शाळेत शिकवतात की पाण्याची वाफ होते किंवा पाण्याचं इंजिन, वाफेचं इंजिन जे कसं तयार केलं, तर हे मुलांना लवकर कळावं म्हणून मी ही बोट आणली होती आणि मुलांना समजूनही सांगितलं त्याच्यामागचं सायन्स. तर मुलांनाही ते खूप एन्जॉय केलं आणि लवकर समजलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि मुलांनी यात्रेमध्ये खूप एन्जॉय केलं आणि खूप मज्जा आली. तर असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ जे आहे तुम्हाला आवडत आहेत की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तोपर्यंत बाय, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि असेच व्हिडिओ माझे बघत राहा. आणि जे आपले रेसिपीचे व्हिडिओ आहे तेही मी इथून पुढे टाकणार आहे. तर चॅनल जे आहे इथे खाली फ्लॅश होत असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ते नवीन नवीन रेसिपीचे इझी रेसिपी असतात त्याचे व्हिडिओ टाकत असते. तर चला तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.